लहान मुलं म्हणजे आपण देवाघरची फुलं म्हणतो. कधी कधी असा काही टॅलेंट लहान मुलं करत असतात की जो पाहिल्यावर आपल्यालासुद्धा आनंद वाटतो आणि त्यांचं कौशल्य, त्यांची कृती पाहून खरोखरच कधी कधी कुतूहल वाटतं. असाच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते एक लहान मुलगा आहे. ही संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये हा लहान मुलगा आपल्याला पाहायला भेटतोय. मोबाईलवर तो गेम खेळत असावा असं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटतंय. आणि हा मुलगा गेम खेळत असतो तेवढ्यातच त्याच्या पायावर एक उशी असते. ती उशी ज्या पद्धतीने तो पायावरती फिरवतोय हा त्याचा टॅलेंट पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा वाटेल खरोखरच पुढे हातामध्ये गेम खेळताना मोबाईल आहे आणि मागे एका पायावर हे उशी फिरवताना पाहायला भेटतोय. खरोखरच या लहान बाळाचं कर्तृत्व पाहून अनेकांनी मजेशीर कमेंट केल्यात. तर काहींनी म्हटलं की लहान मुलं खरोखरच एखादी गोष्ट त्यांच्या मनात आली किंवा ते एखाद्या गोष्टीमध्ये मग्न झाले की अशा प्रकारचे काहीतरी कारनामे करत असतात आणि ते कारनामे पाहिल्यावर मोठ्यांना सुद्धा त्याचं कुतूहल वाटतं. असाच हा व्हिडिओ आहे. तर या संपूर्ण व्हिडिओवरती या लहान बाळाच्या कर्तृत्वावर तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. या लहान बाळाचं हे टॅलेंट पाहून तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.